सामाजिक बांधिलकीच्या माध्यमातून ग्रामीण भागातून शिर्डी येथे श्री साईनाथ विद्यालयात येणाऱ्या गरीब विद्यार्थी व विद्यार्थिनींना श्री साईबाबांच्या समकालीन भक्त श्री लक्ष्मीबाई शिंदे ट्रस्टच्या माध्यमातून साठ हजार रुपये किमतीच्या अकरा सायकली वितरण समारंभ ट्रस्टचे अध्यक्ष अरुण गायकवाड, विश्वस्त संगीता गायकवाड, साईराज गायकवाड, स्नेहल गायकवाड, अधिराज गायकवाड यांच्या उपस्थितीत संपन्न झाला. यावेळी मुलांच्या चेहऱ्यावर दिसणारा आनंद यातच समाधान असल्याचे अरुण गायकवाड यांनी सांगितले. शिर्डी शहरात पहिल्यांदाच साईनाथ विद्यालयातील विद्यार्थिनींना सायकल वाटप कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी ग्रामीण भागातील मुली व मुले, त्यांची पालक, शाळेतील शिक्षक शिक्षिका उपस्थित होते. साईबाबांनी श्रद्धा, सबुरी व निष्काम सेवा हा संदेश दिलाय. त्याच अनुषंगाने ट्रस्टच्या माध्यमातून धार्मिक, सामाजिक, सांस्कृतिक, आरोग्यविषयक, शैक्षणिक साहित्य वाटप केले जाते. त्या धर्तीवर हा कार्यक्रम संपन्न झाला. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी किशोर पाटणी, शिर्डी. आत्मा मालिक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे O P D case paper free, sonography फक्त चारशे रुपयात, एक्स रे फक्त शंभर रुपयात, लॅब तपासणीवर पन्नास टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर वीस टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव तसेच त्र्याहत्तर शून्य चार पंच्याहत्तर छप्पन पंचावन्न. आमचा पत्ता आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ,